अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आपण सर्वजण ओम नमः शिवाय हा मंत्र जपत असतो आणि आपल्याला हेही माहीत आहे की भारतात महादेवाचे बारा प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत. भाविक भक्तांनो, हे केवळ शिवमंदिर नाहीत तर तेथे स्वतः शिवशंकर प्रकट झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊया या पवित्र बारा ज्योतिर्लिंगापैकी एक सोमनाथ या मंदिरातील गूढ कथा, त्याचा इतिहास आणि त्याचे स्थान. बारा ज्योतिर्लिंगातील सर्वप्रथम ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ. गुजरातच्या सौराष्ट्र भागात असलेले हे मंदिर समुद्रकिनारी वसलेले आहे. इथे चंद्रदेवांनी महादेवाची कठोर तपस्या करून स्वतःचा शाप दूर केला होता. अनेक वेळा आक्रमणानंतरही हे मंदिर पुन्हा उभं राहिलं. यालाच म्हणतात श्रद्धेचा विजय. हे मंदिर केवळ स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना नाही तर श्रद्धा, भक्ती आणि अटळ शिवशक्तीचं प्रतीक आहे. प्राचीन पुराणकथेनुसार चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्याशी विवाह केला होता, पण तो केवळ रोहिणीवरच प्रेम करत होता आणि उर्वरित पत्नीकडे दुर्लक्ष करीत होता. त्यामुळे इतर कन्यांनी आपल्या पित्याकडे तक्रार केली. दक्ष प्रजापतीने चंद्राला शाप दिला तेव्हा चंद्र अत्यंत दुःखी झाला. ब्रह्मदेवाच्या सल्ल्याने तो प्रभास क्षेत्रात आला आणि भगवान शिवाची कठोर तपस्या करू लागला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर प्रकट झाले आणि चंद्राला रोगातून मुक्ती दिली. आणि म्हणूनच येथे उभं राहिलेलं मंदिर म्हणजे शिवलिंग सोमनाथ. सोम म्हणजे चंद्र आणि नाथ म्हणजे स्वामी असं म्हणण्यात आलं. सोमनाथ मंदिराचं महत्त्व इतकं मोठं होतं की इतिहासात अनेक वेळा विदेशी आक्रमकांनी हे मंदिर पाडलं, पण प्रत्येक वेळी या मंदिराची पुनर्बांधणी भक्तांच्या श्रद्धेने झाली. आजही मंदिरावर भगवा फडकतो, ज्यावर कोरलेली एक ओळ अतिशय प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे आसिंधू अंतरात्मा हिंदू राष्ट्रस्य प्रेरणा. याचा अर्थ समुद्रापासून हिमालयापर्यंत भारताचा आत्मा इथे स्पंदतो. हे मंदिर अरबी समुद्राच्या किनारी अत्यंत सुंदर ठिकाणी वसलेले आहे. मंदिरातील शिवलिंग अत्यंत प्राचीन असून दिवस रात्र पूजा अर्चा इथे चालू असते. मंदिराच्या दर्शनी भागावर एक खूप खास दगड ठेवलेला आहे, ज्यावर लिहिलेले आहे की या सरळ रेषेत समुद्र ओलांडल्यानंतर कुठलाही भूभाग नाही, थेट दक्षिण ध्रुवापर्यंत. या मंदिराचं धार्मिक महत्त्व म्हणजे असं मानलं जातं की सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणारा भक्त जन्मजन्मांतरीच्या पापांपासून मुक्त होतो.
इथे भगवान शिव स्वतः प्रकट झाले आहेत, त्यामुळे याला प्रकट ज्योतिर्लिंग देखील म्हणतात. शिवरात्री, श्रावण मास आणि कार्तिक महिन्यात इथे प्रचंड संख्येने भक्त येत असतात. इथे रोज आरती होते. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी समुद्राच्या गजरात होणारी आरती ही खूपच भावपूर्ण असते. भाविक भक्तांनो, Somnath jyotirling हे फक्त एक मंदिर नाही तर श्रद्धेचा अमरदीप आहे. शिवांची कृपा ज्याच्यावर होते ते भक्त इथे ओढूनच येतात. तुम्हीही एकदा तरी जीवनात या पवित्र शिवधामाला भेट द्या आणि ओम नमः शिवायचा जप करीत शिवमय होऊन जा. भाविक भक्तांनो, या कथेमागचा एकच संदेश आहे आणि तो म्हणजे जरी चंद्रदेव असला तरी नियमाचं उल्लंघन केल्यास त्यांना शिक्षा भोगावी लागते, पण पश्चाताप आणि भक्ती केल्यास भगवान शंकर त्यांना देखील क्षमा करतात. भाविक भक्तांनो, ध्वस्त झालं तरी पुन्हा उभं राहिलं हे सोमनाथाचं खरं तेज आहे. सोमनाथ हे शिवाचं मंदिर नाही तर ते श्रद्धेचं स्मारक आहे. शिवनामाचं बळ असलं की कितीही संकट आली तरी भक्त कोसळत नाही. शिव जेथे स्वतः प्रकट होतात ते स्थान म्हणजे सोमनाथ. फक्त मंदिर नाही तर ते आत्मशांतीचं स्थान आहे, जिथे चंद्राने पश्चाताप केला आणि शिवाने क्षमा केली त्या भूमीला सोमनाथ म्हणतात. भाविक भक्तांनो, अनेकदा पडणं हे पराभव नसतो, पण पुन्हा उभं राहणं हीच खरी विजयाची सुरुवात असते आणि ही शिकवण आपल्याला हे सोमनाथ मंदिर देत असतात. भाविक भक्तांनो, सोमनाथ मंदिर म्हणजे अंधारात हरवलेल्या चंद्राला प्रकाश दाखवणारा शिव आहे. शिवभक्ताचा संकल्प आणि श्रद्धा जर खरी असेल तर काळही त्या आस्थेला रोखू शकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.